नमस्कार मुलांनो, आज आपला निबंधाचा विषय आहे पावसाळ्यातील एक दिवस किंवा अचानक पाऊस आला तेव्हा. तर चला निबंध लिहूया. मे महिन्याची सुट्टी म्हणून आम्ही गावी फिरायला गेलो होतो. गावी आमच्या एका नातेवाईकांचे लग्नही होते. तसेच अनेक समारंभही गावात होते. सकाळपासूनच गावात पाहुण्यांची वर्दळ सुरू झाली होती. गावातील उन्हाचे चटके सोसवत नव्हते. घरात असलेली माणसे देखील उकाड्याने हैराण झालेली होती. काही घरांच्या अंगणात घरातील समारंभासाठी बांधलेले मंडप होते. कुठे वाजंत्री वाजत होती, कुणाकडे वास्तुपूजा तर कुणाकडे हळदीचा कार्यक्रम, तर कोणाच्या अंगणात लग्नाची गडबड चालूच होती. एवढ्या उन्हाळ्यातही कार्यक्रमांची तयारी आणि स्वतःचे सजणे कौतुकास्पदच होते. आईनी मला भाजी आणि साखर आणण्यासाठी गावातल्या मंडईत पाठवले. मी घाईघाईने निघालो होतो. इतक्यात अचानक जोराचा वारा सुटला. घरांची दारे, खिडक्यांची तावदाने एकमेकांवर आपटून धडाधड आवाज करू लागली. निळे आकाश काळ्या ढगांनी भरून गेले. ढगांचा गडगडाट सुरू झाला. आकाशात विजा चमकू लागल्या. लोकांची धावपळ सुरू झाली. पुढील पॅरेग्राफ. थोड्याच वेळात मुसळधार पाऊस कोसळायला लागला. रस्त्यावरील फेरीवाल्यांची एकच धांदल उडाली. जो तो आडोशाला धावू लागले, पण पावसाने त्यांना गाठून ओलेचिंब केले होते. अचानक आलेल्या पावसाचा काही लोकांनी मनसोक्त आनंद लुटला. समारंभाचे मंडपाचे पडदे उडाले. नवरदेवांची वरात पावसातच निघाली. झाडावरचे आंबे वाऱ्यासोबत खाली पडायला लागले. नारळ पडायला लागले. ते जमा करण्यासाठी लहान मुलांची चंगळच झाली. मी देखील त्या पावसात नाचलो, भिजलो. अरे बापरे! नंतर लक्षात आले, आईने मला सामान आणायला सांगितले होते. भरभर जाऊन ते सामान घेतले आणि घाबरत घाबरत घरी निघालो. आई आता मला नक्कीच ओरडणार, कारण मी पूर्णपणे भिजलो होतो. पण घरी जाऊन बघतो तर माझा विश्वासच बसला नाही. आमच्या घरातील सगळी मंडळी अंगणात पावसाची गाणी लावून नाचत होती. मुसळधार पावसामुळे रस्त्याला ओहोळाचे आणि अंगणाला तलावाचे स्वरूप प्राप्त झालेले. त्यामुळे होड्या बनवून स्पर्धा लावत होते. आई त्यांच्यासाठी गरमागरम चहा आणि भजीची व्यवस्था करत होती. या सर्व गोंधळात भर म्हणजे वीज, लाईटच गेली. त्यामुळे भर दिवसा अंधाराचे राज्य पसरले. मेणबत्त्या पेटवून सगळेजण कॅन्डल नाईट डिनर करू याची स्वप्न पाहत होते. दोन तास आपला इंगा दाखवून अखेर पावसाचा जोर कमी झाला.